ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
शिवसेना नेते कमलाकर जामसांडेकर हत्येप्रकरणी जन्मठेपेची शिक्षा भोगत असलेले अरुण गवळी यांची 2008 सालच्या खंडणी प्रकरणातून विशेष मोक्का न्यायालयाने बुधवारी निर्दोष सुटका केली. तथापि जामसांडेकर हत्येप्रकरणी गवळी नागपूर मध्यवर्ती कारागृहात जन्मठेपेची शिक्षा भोगत असल्याने या खंडणी प्रकरणात निर्दोष सुटका झाली असली तरी गवळी याला कारागृहातच राहावे लागणार आहे. गवळीसह धाकटा भाऊ विजय अहिर आणि टोळीतील 5 सदस्यांचीही विशेष मोक्का न्यायालयाने प्रकरणातून निर्दोष सुटका केली. या प्रकरणी एकूण 9 आरोपींचा समावेश होता. त्यांपैकी एकाचा खटल्यादरम्यानच मृत्यू झाला तर एक जण माफीचा साक्षीदार झाला. गवळीसह अन्य आरोपींवर खंडणीचा आरोप सिद्ध करण्यात सरकारी पक्ष पूर्णपणे अपयशी ठरला, असे निरीक्षण महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायद्याअंतर्गत स्थापन विशेष न्यायालयाचे न्यायाधीश BD Shelke यांनी आरोपींची निर्दोष सुटका करताना नोंदवले. सरकारी पक्षाने आरोपींविरोधात न्यायालयात सादर केलेल्या पुराव्यांचा विचार करता सरकारी पक्षाला आरोपींवरील आरोप सिद्ध करता आले नाहीत. त्यामुळे गवळीसह अन्य आरोपींना मोक्कांतर्गत गुन्ह्यांसाठी दोषी ठरवता येणार नाही, असं न्यायालयाने आदेशात नमूद केलं आहे. दरम्यान गवळी त्याच्या दहशतीमुळे बांधकाम व्यावसायिकाने पूर्वी तक्रार दाखल केली नव्हती. तथापि गुन्हे शाखेच्या तपासात खंडणीची मागणी संघटित टोळीच्या सदस्यांनी केल्याचे उघड झाले, म्हणूनच या प्रकरणात मोक्कांतर्गत कारवाई करण्यात आली, असा दावा सरकारी वकिलांनी सुनावणीच्या वेळी केला होता. नेमकं हे प्रकरण आहे तरी काय? तर दादरमध्ये 2005मध्ये झोपू पुनर्विकास प्रकल्प राबवणाऱ्या बांधकाम व्यावसायिकाने 2008मध्ये गवळी टोळीविरुद्ध खंडणीची तक्रार दाखल केली होती. गवळीने टोळीतील सदस्यांमार्फत पुनर्विकास प्रकल्प सुरू ठेवण्यासाठी 50 लाख रुपयांची खंडणी मागितल्याचा दावा तक्रारीत करण्यात आला होता. तक्रारदाराने 10 लाख रुपये हप्त्यांमध्ये देण्याचे मान्य करून डिसेंबर 2005 ते मे 2006 दरम्यान गवळी टोळीच्या सदस्यांना 7 लाख रुपये दिले. नवरात्रोत्सवासाठी देणगी म्हणून आणखी 1 लाख रुपये दिल्याचाही दावा बांधकाम व्यावसायिकाने तक्रारीत केला होता. जून किंवा जुलै 2005मध्ये या प्रकरणातील सह आरोपी दिनेश नारकर आपल्या कार्यालयात आला आणि त्याने आपल्यावर हल्ला केला. त्यावेळी नारकरने गवळीचा भाऊ विजय अहिरशी बोलायला लावले आणि 3 लाख रुपये देण्यास सांगितले. या घटनेनंतर विकासकाकडे गुन्हे शाखेत धाव घेऊन गवळी टोळीविरोधात तक्रार नोंदवली होती.